पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट दोन ची धडाकेबाज कामगिरी. घरफोडी व जबरी चोरीचे बारा गुन्हे उघड. सोने चांदीच्या दागिन्यासह एकोणतीस लाख रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. तीन आरोपी गजाआड. सदर गुन्ह्याचा पुढील तपास गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस उपनिरीक्षक मयुरेश साळुंखे हे करत आहेत. अशाच रोखठोक बेधडक बातम्यांसाठी आपल्या हक्काचे चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या रोखठोक बेधडक बातम्यांसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या हक्काचे चॅनल आत्ताच लाईक, शेअर, कमेंट्स, फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा.